साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी माझ्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले नसतील तर प्लीज प्लीज ऐकून घ्या. सुरुवात करूया तुझ्यासवे सारे हवे भाग सव्वीस. अखेर दोन दिवस राहून समर निघून गेला आणि मुग्धाचा ट्रेनिंगला जायचा दिवस अखेर उजाडला. तिचं पॅक केलेलं सामान ती एक एक करून खाली आणून ठेवत होती आणि आई तिच्यासाठी बनवलेलं काही ना काही स्नॅक्स लाईक चिवडा आणि लाडूचा डबा तिथेच तिच्या सामानाजवळ बाजूला आणून ठेवत होती. दोन बॅग सामान झालंय आई, आणि हे कशाला अगं? कशाला काय? खायला. अगं मी ट्रिपला नाही चालले माझी आई. हो माहितीये मला, असू दे ग, मधल्या वेळेत कधी भूक लागली तर खायचं, आई म्हणाली. आणि तिचं असं आग्रहाने आणि काळजीने सांगणं पाहून आता ती सोबत नसेल या विचाराने मुग्धाला वाईट वाटत होतं. ती जाऊन आईला डायरेक्ट बिलगली. मुग्धा, काय ग हे अचानक? अगं बोल काहीतरी. बिलगलेली मुग्धा एकदम भावूक आणि शांत झालेली. आईच्या प्रश्नांनाही उत्तरं देत नव्हती. तिचे डोळे आपसुकच भरून आले होते. मुग्धा, मी वाट पाहीन ग तुझी. तू असं केल्यावर मी कोणाकडे पाहायचं? तुला खूप मिस करेन मी आई, आणि मी सुद्धा करेन. पण माझी मुलगी काहीतरी बनायला चाललीये, सगळं मन लावून कर, कारण मी ऐकलंय I P एसचं ट्रेनिंग म्हणजे भारतातील सर्वात अवघड ट्रेनिंग असतं. हम्म, तरीही मी हे करणार, माझं शंभर टक्के देणार. आता बस हे ट्रेनिंग व्हायची वाट बघते मी. मग बघ कसं मुलींना त्रास देणाऱ्या आणि त्यांची विक्री करणाऱ्यांना जेलच्या आत टाकेन. हम्म, that's like a good girl. आई, मला आशीर्वाद दे, म्हणत मुग्धा वाकली आणि आईच्या पायावर डोकं ठेवलं, जणू ती तिची पहिली देवता होती. खूप खूप कीर्तिमान हो, म्हणत आईने आशीर्वाद दिला आणि मुग्धा फायनली ट्रेनिंगला जाण्यासाठी हैदराबादला निघाली. या पाच वर्षात श्रीरामने त्याच्या आई वडिलांना मनवलेलं आणि हॉटेलिंग बिझनेसमध्येही सेट झालेला. नुकतीच त्याची दुसरी एक मिशन ही फत्ते करून तो घरी परतलेला आणि पुन्हा हॉटेल बिझनेसमध्ये लक्ष घालत होता. इतक्यात मुग्धा I P S झाल्याचं कळालं आणि त्याने कसलाही विचार न करता त्या रात्री मुग्धाला कॉल करून विश केलं. मुग्धाचं आता ट्रेनिंग असेल आणि ते संपलं की ती तिचं जॉईनिंग करेल यासाठी तो खुश होता. आता फक्त तिचं जॉईनिंग कुठं होतंय त्यासाठी तो एक्सायटेड होता. तिचं जॉईनिंग झालं रे झालं की तो तिला जाऊन भेटायचं आणि सगळं स्वतःहून सांगायचं ठरवत होता. त्याला अजून माहीतच नव्हतं की तिची पोस्टिंग पुण्यालाच असणार आहे.
श्रीराम हॉटेलमध्ये जाण्यासाठी आवरत होता एवढ्यात त्याची बहीण श्रुती त्याच्या रूममध्ये आली. श्री, तू निघालास? ऐक ना, तू मला म्हणाला होतास ना दक्षला भेटशील, एकदा भेटून तर बघ ना प्लीज. चांगला आहे अरे तो, मला नाही करायचंय आत्ता आलेल्या स्थळाशी लग्न. हम्म, ओके, मग त्याला हॉटेलमध्ये पाठव, मी भेटतो आज त्याला. हो, पण मग आईबाबांना तेवढं तू मनवशील ना? अगं आधी मला त्याला भेटू तर दे, तो कसा आहे काय आहे पाहू तर दे. तो चांगलाच आहे रे. आणि तुझं काय? आ आता माझं काय? तू कधी करणार आहेस लग्न? कोणीतरी आवडत असेल ना, मला सांगू शकतोस. श्रुती म्हणाली तसं त्याच्या मनात हलचल झाली ती मुग्धाला आठवून. बघू ग ते, चल मी निघतो, मला वेळ होतोय म्हणत तिला टाळून तो जायला निघणार तर तिनं त्याला अडवलं. बघू काय? अरे तू मोठा आहेस माझ्यापेक्षा, मग तू नको आधी लग्न करायला. चालेल ग, मला काही प्रॉब्लेम नाही, तू कर आधी माझ्या लग्न, मग तर झालं. चल मी येतो. कसा आहेस रे तू? श्रुती चल बाय म्हणत तो तिच्या गालात मारून स्माईल करत निघून गेला. कोणीच आवडत नाही याला, कमाल आहे, ती साशंक होत म्हणाली आणि तशीच खाली निघून आली. इकडं मुग्धा हैदराबादला पोहोचली आणि तिच्या सर्वात मोठ्या आणि अवघड ट्रेनिंगला सुरुवात झाली. अकरा महिन्यांचा तो काळ असणार होता. तीन मुलींना मिळून राहायला एक रूम मिळाली होती. तिच्या रूममध्ये एक मीरा आणि एक संजीवनी म्हणून मुलगी होती. मुग्धा कधी कोणाला मदत लागली आणि केली नाही असं होतच नसायचं. तिचं हेल्पिंग नेचर आणि मनाने पवित्र असणं याने आपोआपच लोक तिच्याकडे खेचले जायचे. फार कमी वेळात तिची संजू आणि मीराशी मैत्री झाली. मीराचं पोस्टिंग नागपूरला होतं आणि संजीवनीचं सातारामध्ये. तिघीही छान फ्रेंड झाल्या होत्या. मुग्धाचं ट्रेनिंग सकाळी साडेपाचला सुरू व्हायचं. यात आउटडोअर आणि इनडोअर असे दोन प्रकार असायचे. मुग्धाचा पहिल्या दिवसापासून धावण्याचा स्टॅमिना अतिशय चांगला होता. त्या दोघींना याचं फार कौतुक वाटायचं. निशाणेबाजी यात समरच्या टिप्स तिला उपयोगी पडत असायचे. सकाळची एक्सरसाइज करण्याच्या सवयीने तिला हे सगळं करणं इझी जात होतं. या ट्रेनिंगचा उद्देश शारीरिक क्षमता, मेंटल स्ट्रेंथ, डिसिप्लिन मेंटेन करण्यासाठी असतो. कॅन्डिडेटची पर्सनॅलिटी ही सुद्धा या ट्रेनिंग दरम्यान अतिशय बदलत जाते आणि हे मुग्धाच्या बाबतीतही होतच. सोबतच फुटबॉल, हॉकी, बास्केटबॉल यासारखे स्पोर्ट्स आणि इव्हेंट ही अधूनमधून होत राहायचे. मुग्धाचा दिवस अशा प्रकारे बिझी राहायचा की तिला बाकी काही आठवेल तर शपथच. मुग्धा दिवसभर बिझी असायची, पण रात्री आईला आवर्जून कॉल असायचा, कारण ती एकटी असायची. या सर्वात मुग्धा ट्रेनिंगला गेल्यावर आईला एकटेपणा जाणवू लागला होता. तिच्या तब्येतीच्या कुरबुरी डोकं वर काढू लागलेल्या, पण आई मुग्धाला यातलं काही सांगत नव्हती.
तिच्या आलेल्या फोनवर तिच्याशी इतकं नॉर्मल बोलायची की तिला ती आजारी आहे याची भनकही नव्हती. समरचं येणं जाणं चालू असायचं आणि तिचं ट्रेनिंग होईपर्यंत तिला काहीच जाणवू न देता समरने तिच्या काळजीसाठी एका आंटींची सोय केली होती. दरम्यानच्या काळात श्रीरामच्या मध्यस्थीने दक्ष आणि श्रुतीचंही लग्न झालं होतं. आता एकटा श्रीराम लग्नाशिवाय राहिला होता. घरचे आता त्याच्या लग्नासाठी मागे लागले होते. बऱ्याच चांगल्या घरच्या मुलींची स्थळं येत असायची आणि फोटोही दाखवले जायचे, पण श्रीरामला दुसरं कोणी आवडणं कसं शक्य होतं? त्यात आजी आजोबांच्या तब्येतीत चढउतार झाला की ते भयंकर मागं लागायचे. इतक्यात मुग्धा परत आल्याशिवाय आणि तिला भेटल्याशिवाय तरी तो कसा निर्णय घेऊ शकत होता? घरी हेही सांगू शकत नव्हता की त्याच्या आयुष्यात कोणी आहे. त्याने घरच्यांना काहीच कल्पना दिली नव्हती. मुग्धालाही यायला अजून वेळ होताच. त्या दिवशी श्रीरामसाठी श्रीरामच्या वडिलांना त्यांच्या मित्रांकडून विचारणा झाली आणि बस, आता हे काही करून श्रीरामला या स्थळासाठी तयार करायचं असं ठरवूनच घरी आले होते. मुलगी त्यांच्याच मित्राची होती. श्रीराम अजून हॉटेलमधून घरी यायचा होता, तो सगळेच त्याची वाट पाहत होते. जेवायची वेळ झाली. सुमित्रा, त्याची आई, वहिनी, मिताली जेवण टेबलवर घेऊ लागली. आजी, आजोबा, दादा, श्रवण आणि बाबा चौघही टेबलवर बसले होते. काही नाही, आज त्याला आपलं ऐकावं लागेल, बाबा म्हणाले. अरे असं नेहमीच बोलतोस तू, ऐकतो का कधी तुझं तो? आजोबा म्हणाले. आज ऐकणार, ऐकावं लागेल, बाबा म्हणाले. बाबा जमेल ना तुम्हाला? श्रवण हसत म्हणाला. श्रवण, तुझी काहीच जबाबदारी नाही का मोठा भाऊ म्हणून? आपण सगळे समजावूया ना त्याला. मुलगी चांगली आहे, हा बघ तिचा फोटो, म्हणत त्यांनी फोटो सरकवला. अहो हो बाबा, पण तो नीट काही सांगत नाही, त्याला मी तरी काय करू? श्रवण म्हणाला. अरे मला पण बघू ना. हा छान आहे की मुलगी, मिताली वाढता वाढताच म्हणाली. नाही, हे फोटो वगैरे ठीक आहे, पण श्रीने तो फोटो तरी पाहायला हवा. काही कळत नाही, कोणी आहे का त्याच्या मनात? बोलेल तर शपथ, कोणी असेल तर आमची काही ना आहे का? आई म्हणाली. हो खरंच आहे ग, आजी म्हणाली. बरं माझ्याकडे एक सॉलिड आयडिया आहे, जर त्याच्याकडून काढून घ्यायचं असेल तर, श्रवण म्हणाला. ती काय बरं, पटकन सांग, सगळे विचारू लागले. हो सांगतो. आता ना तो आला की सरळ लग्नाची बोलणी करून ठरवून आलोय असंच बोला. डेट पण फिक्स केली आहे असं बोला, म्हणजे खरे काय ते बाहेर येईल, श्रवण म्हणाला.
हो हो, हे बेस्ट राहील Shravan, keep going ahead, I am with you, आजोबा म्हणाले. अरे तो आला वाटतं, कोणीतरी म्हणालं तसं बाबांनी मुलीचा फोटो प्लेटखाली लपवला आणि सगळेच अगदी काहीच न झाल्यासारखे नॉर्मल झाले. श्री, पटकन ये बरं फ्रेश होऊन जेवायला, आईने आवाज दिला. हो आई, आलोच, म्हणत स्माईल करत तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. काहीच वेळात श्रीराम खाली येऊन त्याच्या नेहमीच्या जागेवर बसला. आता सर्वांच्या समोर प्लेट्स वाढलेल्या आणि तो येताच त्याच्याही समोर जेवणाची प्लेट आली. पहिला घास खाणार एवढ्यात. आणखी काही हवंय का श्री? आई त्याच्या डोक्यावरून हात फिरवत विचारत होती. अगं एक घास तरी खाऊ दे. काय आणि तुम्ही असे सगळे शांत का बसलाय? पहिला घास खाता खाता श्रीराम त्या सगळ्यांकडे नजर फिरवत म्हणाला. तसे बाबा त्याच्याकडे पाहत स्मित करत म्हणाले, कुठे काय, काही नाही. पाठोपाठ स्माईल करत सर्वांनी काही नाही अशी नकारार्थी मान हलवली. नक्की? मग तुम्ही पण जेवा ना. हो जेवतोय रे, तू जेव, श्रवण म्हणाला. पण त्या सर्वांच्या बॉडी लँग्वेजवरून श्रीरामला काहीतरी गडबड असल्याचं जाणवलंच. जेवण होत आलं तसं आजोबा आणि श्रवण बाबांना डिवचत असल्याचं त्याच्या लक्षात आलं. काय चाललंय, काही विचारायचंय का मला तुम्हाला? श्रीराम स्वतःच म्हणाला. नाही, असं काही नाहीये. अ हो हो म्हणजे आहे. एवढ्यात बाजूने श्रवणने डिवचलेलं पाहून बाबा पलटले. एक मिनिट, मीच सांगतो ना बाबा, तुम्ही थांबा. श्री, ते काही नाही. अ बाबांच्या एका मित्राची मुलगी आहे, तर ते मागे लागलेत लग्नासाठी केव्हापासून. हो ना हो बाबा? हो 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 हो, बाबा म्हणत होते. हो, मग त्यांनी ते स्थळ पसंत करून टाकलंय, इव्हन एंगेजमेंट पण ठरवली आहे, पुढच्याच आठवड्यातला मुहूर्त आहे. हो ना बाबा? हो, तुला फक्त हजर राहायचं आहे बघ, राहशील ना? बाबा चुकून म्हणाले आणि त्याला डिवचत आजोबा म्हणाले, हजर राहावं लागेल, राहशील ना काय विचारत आहेस तू? आजोबा म्हणाले. एक मिनिट, एक मिनिट, हे सगळं असं अचानक ठरवूनही टाकलं तुम्ही मला न विचारता, श्रीराम म्हणाला. मग काय करायचं, तू काही लक्ष घालत नाही, आमचं आम्ही ठरवून टाकलंय, हो ना सुमित्रा? बाबा म्हणाले. हो हो, अगदी बरं केलं, नाहीतर हा तर आम्हाला सुनेचं तोंड या आयुष्यात तरी दाखवेल की नाही शंकाच आहे. सुमित्रा त्याची आई म्हणाली तसा तो हसू लागला.
अरे काय चाललंय तुमचं? आई, बाबा, आजी, आजोबा, दादा, वहिनी, मला माहिती आहे तुमचे प्रयत्न कशासाठी चाललेत, पण हे असं काही तुम्ही मला न सांगता ठरवणार नाहीत एवढं तरी मी नक्कीच सांगू शकतो. तसे सगळ्यांचे चेहरे पडले होते त्याने ओळखलं म्हणताना त्याच्याही लक्षात आलं. हे तू असा वागतोस श्रीराम, सगळं हसण्यावारी न्यायचं हो ना? कोणी असेल तुझ्या लाईफमध्ये तर सांग ना आम्हाला, काही प्रॉब्लेम नाही. पण काही बोलतही नाहीस आणि आम्ही आणलेल्या मुलीही तुला पसंत पडत नाहीत. आम्ही काय समजायचं मग? आई भावूक होत म्हणाली. हो ना श्री, काय रे सांग ना, आम्ही तयार आहोत की रे, सगळं बोलतोस पण ही गोष्ट तेवढी बोलत नाहीस. श्रवण म्हणाला. हो ना, आमचं काही वाटतच नाही का तुला? श्रुतीचं लग्न झाल्यापासून मागे लागलोय, आता एक वर्ष होईल, आणखी किती वर्ष वाट पाहायची? यात आम्हाला काही होऊ नये म्हणजे झालं. आजी म्हणाली. मीना बरोबर बोलते आहे, तेव्हाही तुला हवा तसा निघून गेलास, मग एवढं आमचं ऐकलंस तर बिघडेल का? आजोबा म्हणत होते. श्रीराम आता तरी बोल ना काहीतरी, बाबा म्हणाले. आई, बाबा, आजी, आजोबा सांगतो. अ हो आहे एक मुलगी, म्हणत त्याने मोठा श्वास घेतला. आहे? कोण आहे? कुठे असते? नाव काय तिचं? सगळेच एकावर एक प्रश्न करू लागले. तसा श्रीराम ही थोडासा गोंधळलाच. अ, मी दुबईत असताना माझ्या आयुष्यात एक मुलगी आलेली, मला ती आवडते. आलेली म्हणजे रे? श्रवणनं विचारलं. म्हणजे काय, आत्ता नाहीये का? आई म्हणाली. काय झालं बोल ना आता, तिकडेच असते का दुबईत? आणि कोणाची मुलगी आहे ही, काहीतरी सांग, बाबा म्हणत होते. तिचं नाव तर सांग, आजी मध्येच विचारत होती. हे याचसाठी मी काही बोलत नव्हतो बाबा, तो तोंड बारीक करत म्हणाला. काय झालंय श्रीराम, नीट सांगतोस का? श्रवणनं विचारलं. तसं काही झालं नाहीये, पण काही आहे, सो मी तिची वाट बघतोय. म्हणजे तिनं I P एसचा इंटरव्ह्यू पास केलाय लास्ट इयरला आणि सध्या ती ट्रेनिंगसाठी हैदराबादला आहे. ओ हो, I P S झाली आहे ती, व्हेरी गुड. इतकं दिवस लपवलंय तुम्ही भाऊजी, कमाल आहे, मिताली म्हणाली. बघ ना कसा आहे हा, आणि आत्ता सांगतोय, श्रवण म्हणाला. तिचे आई वडील कुठे असतात सांग श्रीराम, मनोहर जाऊन येईल, त्यांना भेटून ठरवून ठेवू, आजोबा म्हणाले. तिला आई वडील आहेत, पण कसं सांगू, तिला ते माहीत नाहीत. मी नंतर सांगेन हे सगळं प्रकरण.
अरे ठीक आहे, तिचा काही फोटो वगैरे असेल तर दाखव ना, आजी म्हणाली. हो आहे, एक मिनिट म्हणत त्याने मोबाईल काढेपर्यंत सगळ्यांनी त्याला घेरलंही होतं. त्यानंतर श्रीरामने तिचा तो साडीतला फोटो ओपन केला. ज्या क्षणाला तिचा फोटो ओपन झाला त्याचा फोन त्याच्याकडून सोडून सर्वांकडे फिरत होता. ओहो, किती गोड आहे ही. अरे नाव काय म्हणाला श्री हिचं? आई विचारत होती. अरे नाव सांग ना श्रीराम, तिचं नाव, आजी विचारत होती. मुग्धा, मुग्धा नाव आहे तिचं. तिचं नाव घेताच त्याच्या मनात जी हलचल झालेली की बस. अखेर श्रीरामने घरच्यांना मुग्धाबद्दल सांगितलंय, पण अजून ते भेटलेही नाहीयेत. मुग्धा खरंच त्याच्याबद्दल विचार करते का हे तर श्रीरामला माहिती नाहीये. आणि मुग्धा तिकडं श्रीरामचं लग्न झाले असं समजतीये. बघूया ते कसे भेटतात आणि इतक्या दुराव्यानंतरची त्यांची ती पहिली भेट कशी असेल हे पाहण्यासाठी निदान ऐकावी लागेल तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.